महाशिवरात्री निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं भेलकेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशी लढत चालली. काही क्षणाचा अवधी बाकी. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
बऱ्याच जणांनी मनात या ठिकाणी सांगितलं होतं की कोण करणार एक नंबर, त्या पद्धतीनं या ठिकाणी सगळ्याला बघायला मिळालं.
सकाळपासून सुंदर असं आयोजन नियोजन केलं असे जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस मैदान आणि या मैदानाचे आयोजक या ठिकाणी जय हनुमान मंडळ भेलकेवाडी व श्री विठ्ठल मंदिर भेलकेवाडी यांच्या व संयुक्त विद्यमानाने आणि त्याला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांच्या वतीने हे मैदान या ठिकाणी.